हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. Thumbnail पाहून तुम्ही समजलेच असेल की आज आपला कोणता विषय राहणार आहे. चेहऱ्यावरचे जे केस असतात, जे अनइवन केस इथे जागेवर जे येतात, म्हणजे इथे हा जो साईड असतो आपला, इथे खूप सारे असतात, इथे अपर लिप्सवर या साईडला खूप असतात, माथ्यावर खूप असतात. तर ते काय असते, जे केस असले ना की चेहरा एकदम म्हणजे कुणाकुणाला खूप जास्ती जे असतात इथे, तर ते खूप घाण दिसतात. आणि जर हे आपण म्हणजे वीकली काढत असलो किंवा पंधरा दिवसातून एकदा जरी काढत असलो ना, तर आपला चेहरा जो आहे नेहमी क्लीन असतो आणि एकदम फ्रेश दिसतो. म्हणजे जरी आपण थ्रेडिंग केली असली किंवा नसली किंवा फेशियल केलं असलं किंवा नसलं, पण आपला चेहरा नेहमी क्लीन दिसतो. आणि त्याच्यातला जे एक फायदा आहे तो फायदा हा आहे की आपण जर मेकअप करायला जर घेतलं ना, तर त्याच्याने आपला मेकअप आहे तो खूप छान याच्याने बस बसून जातो. जे मेकअपचे जे प्रोडक्ट असतात, तर जर आपला जर हा चेहरा हा बेस जो आहे हा एकदम जर क्लीन असला ना, तर तो मेकअप खूप छान याच्याने बसतो. आणि थोडा जरी मिनिमाइज आपण जरी लावलं ना, तर चेहरा त्याच्याने खूप छान उठावदार दिसतो आणि खूप छान असा क्लीन आणि एकदम असा प्लेन दिस असल्यामुळे किंवा प्लेन ते आपण चेहऱ्यावरचे जे केसांचे जे लव आपण काढू त्याच्याने ते जे चेहरा आपला जो क्लीन असतो ना, तर ते मेकअप जर आपण इथे लावला तर खूप छान याच्याने बसतो. आणि कुणाकुणाचं मत असं असते की चेहऱ्यावरचे केस जर आपण विकली काढत असलो किंवा पंधरा दिवसातून एकदा काढत असलो तर ते पुन्हा पुन्हा येतात किंवा खूप जास्त येतात. तर असं काहीही नाही आहे जे, कारण की आपण जे चेहऱ्यावरचे जे केस आहेत ते डायरेक्ट आपल्या स्किनच्या आतमध्ये असतात, तर ते डायरेक्ट आपण आतमध्ये नाही काढत आहोत, जे बाहेर येतात. म्हणजे जसं आपला हात जर आहे तर इकडचा जो याचा मूड आहे तर याचा मूड हा जाडा आहे, आतमध्ये आहे, तर आपण याला टच नाही करत आहोत. याचं जे वरच्या साईड आहे जो पातळ येतो, जसं आपल्या केसाच्या सुद्धा आतमध्ये ड जाडा असतं आणि बाहेर जे आहे ते पातळ असतं, तर आपण फक्त तेच काढत आहोत, आतमधला याला काहीही हानी नाही होत. त्यामुळे हे तर म्हणजे विचार करायचेच नाही की हे आपण जर काढत असलो तर खूप जास्त येणार, खूप काही याच्याने फायदाच होणार आहे. चेहरा तुमचा जो आहे खूप क्लीन दिसणार आहे आणि मेकअप करताना जो मेकअप तुम्ही जो ब म्हणजे आपण जेही लावू, कमी प्रमाणात असो किंवा जास्ती, तर ते क्लीन असल्यामुळे खूप सुंदर बसतो. आणि हे बघा, चेहऱ्यावरचे जे मी केस काढले आहे ना, तर हे स्किन बघू शकता तुम्ही, छान अशी प्लेनसुद्धा दिसतो आणि शाईनसुद्धा करतो. आणि सर्वात मोठी गोष्ट जी आहे ती एकदम आपला जो चेहरा आहे तो क्लीन दिसतो. आणि चेहऱ्यावरचे जे फेशियल रेजरनी आपण जे फेशियल हेअर रिमूव्ह करू ना, त्याच्याने मला तरी असं वाटते की त्याचे फायदेच आहेत, नुकसान तरी मला अजूनपर्यंत नाही वाटत, कारण मी तरी हे एक ते दीड वर्षापासून ट्राय करत आहे आणि याचे नुकसान तर नाहीच आहे, फायदेच आहेत. एकदा जर नसेल केला तर ट्राय केला आणि जर नवीन असाल तुम्ही तर थोडे आरामात आरामात करा, करा प्रॅक्टिस करायला टाईम लागतो, खूप जास्ती करायला जाल तर इथे वगैरे चिरा पडू शकतो तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक जी फेशियल रेजर येते ते पूर्ण प्लेन असते, तर त्याच्यामुळे ते काय होते इथे वगैरे आपण म्हणजे हे करताना ती कटायची भीती असते. आणि हे जे एक ब्लेड आहे तुम्हाला जर दिसत असेल अशी क्रिस क्रॉसची आहे, जे प्लेन नाही आहे, ही बघू शकता जर ज्यात दिसत असेल तर असे क्रिस क्रॉसची आहे. तर नेहमी हीच घ्यायची, प्लेन घ्यायची नाही. प्लेन जर घेतली तर इथे कटायची भीती राहणार. आणि ही जी आहे ही एकदम परफेक्टली बसते आणि स्मूथ, म्हणजे आरामात जरी तुम्ही केलं तर याच्यात छान होऊन जातो.
आणि फेशियल रिमूव्हसाठी आपल्याला एक तर सर्वात आधी हा मॉइश्चरायझर लागेल. मॉइश्चरायझर घेऊ शकता तुम्ही किंवा जेल घेऊ शकता. सर्वात बेस्ट तर हा जेल राहणार. आणि हा हिमालयाचा जेल तो खूप छान आहे, पातळ आहे आणि चेहऱ्यावर खूप छान आहे. आणि कधीही करायच्या आधी पूर्ण जेल लावून घ्यायचं, नाहीतर ही घेतली आणि जर असे करायला बसाल तर इथे पूर्ण लाईस येईल आणि चेहरा तुमचा खराबसुद्धा होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर ज्यांना ॲक्ने किंवा पिंपल्सची वगैरे प्रॉब्लेम असेल किंवा रेडनेस असेल तर त्यांनी खूप स्लो प्रमाणात करा, खूप फास्ट करायला जाऊ नका, नाहीतर ते तुमचे पुन्हा पिंपल्स जे आहे ते जास्त त्याच्याने हानी नाही होत, पण एक पद्धत. वाईप्स वाईप्स तुम्ही कोणशीही घेऊ शकता आणि ही लागेल तुम्हाला फेशियल रेझर. इथे आपण सर्वात आधी हा मॉइश्चरायझर येतो, एलोवेरा जेल म्हणून येतो हिमालयाचा, ते आधी फेसवर अप्लाय करून घ्यायचं पूर्ण. हे बघा पूर्ण म्हणजे जिथे जिथे आपण अपर लिप्स वगैरे आणि ते चेहऱ्यावरचे जे गालाच्या साईड किंवा माथ्यावर जिथे जिथे आपले केस असतात अनइवन तिथे ते पूर्ण जेल अप्लाय करून घ्यायचं. आणि खूप हा जेल बेसमध्ये आहे, हा एलोवेरा जेल मिळून येतो हिमालयाचा, तुम्ही कोणताही वापरू शकता तुमच्याप्रमाणे, पण हा खूप छान आहे आणि चेहऱ्याला थंडावासुद्धा देतो कारण याच्यामध्ये एलोवेरा आहे. आणि ही जी तुम्हाला फेशियल रेजर सांगितली होती मी, ती कॅपमध्ये असते, ती कॅप काढून हे बघा. आणि एक साईडने तुमचे केस असे पकडून घ्यायचे किंवा तुमचे स्किन पकडून घ्यायचे जसं तुम्हाला. आणि हे बघू शकता तुम्ही एकदम इझिली एकदम स्लो याच्यातसुद्धा मी काढत आहे तरी हे बघू शकता तुम्ही aloe gel aloe vera gel apply केला आहे, त्यामुळे ते किती छान प्रकारे बघा छोटे छोटे केस त्या याच्याने निघत आहे. आणि खूप स्लो याच्यानेच अप्लाय, म्हणजे जसं आता तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही आधी स्लो करू शकता, मग जसं जसं आपल्याला करायचं आहे आपली स्पीड वाढत जाते. आणि हे इथं वाईप्स सांगितले होते मी तुम्हाला आधी, ते वाईप्सनी त्याला पुसून घ्यायचं. आणि हे अपर लिप्सचं वगैरे करायचे आहे, अपर अपर याच्या आणि डाऊन याच्या, तर हे बघा. आणि हा गालाच्या साईड जसं आपण अपर लिप्स करायला जातो तर ते पार्लरवाले असं फुगवायला सांगतात, त्यामुळे कसं होतं तिथले जे अपरचे साईडचे जे केस असतात आपले बारीक बारीक, ते ते स्किन टाईट असली की आपण असं फुगवलं की ते स्किन टाईट होते आणि त्यामुळे ते खूप छान याच्याने निघून जातात. आणि या साईडने सुद्धा तुम्ही असं थोडंसं जर खिसलं त्याला गालाच्या साईडने, त्या माथ्याच्या साईडने, तर ते स्किन टाईट होते आणि त्यामुळे खूप लवकर ते इझिली निघून जातात बारीक बारीक केस. हे बघू शकता तुम्ही, खूप स्लो याच्याने तरी करता तरी सुद्धा ते बघू शकता तुम्ही, ते जेल असल्यामुळे ते इतकं छान याच्याने निघून जात आहे. हे बघा. आणि वाईप्स आहेत त्याला तुम्ही ते पुसून घ्यायचे वन स्ट्रोकने, म्हणजे एक साईडचे झालं तर. हे बघू शकता आता इथून मी काढलं आहे चेहरा बघा तुम्ही, लगेचच काढला तरी तुम्ही चेहरा बघू शकता त्याच्या किती शाईन आणि करत आहे आणि सुद्धा क्लीन दिसत आहे पूर्ण. आणि हे माथ्यावरचे काढायचे, मी थ्रेडिंग करून आले होते पण तरी थोडे थोडे केस मला वाटले की बरोबर निघाले नाही, त्यामुळे हे माथ्याला मी लावून घेतले एलोवेरा जेल. आणि त्याच्याने सुद्धा बघ, याच्याने आपण जर तुम्हाला प्रॅक्टिस झाली तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा फेशियल करू शक सॉरी थ्रेडिंग करू शकता फेशियल रेजरनी. हे बघा, एक एक साईडचं झालं म्हणजे असं पुसत जायचं आणि याला वॉश करून छान असं म्हणजे सुकवून घ्यायचे, त्याला वॉश करून घ्यायचे आणि ते कॅबमध्ये लावून ठेवून द्यायचं. त्यानंतर पूर्ण आपल्या चेहऱ्याचे केस निघालेले आहेत. तर हे वाईप्स मी तुम्हाला सांगितले होते. वाईप्स जर नसतील कोणतेही घेऊ शकता तुम्ही. वाईप्स हिमालयाचे येतात, कोण लेमनमध्ये येतात, त्याच्यामध्ये कोणतेही ते असं लावून घ्यायचे, एक इझिली निघतो. आणि त्या वाईप्सनी हे बघा, ह्या चेहरा जो आहे मी आता पूर्ण क्लीन केला. बघा, इथे जरी तुम्हाला केस नसतील दिसत, पण जे आपण त्या फेशियल रेजरने त्याचे केस काढून घेतले ना, तर बारीक बारीक इथे अटकलं म्हणजे पूर्ण क्लीन नाही होत. आणि आपल्याला चेहरा एकदम वॉश करायचे नाही आहे ते झाल्यावर फेशियल रेजरने फेश हेअर काढल्यावर हे जे वाईप्स आहेत ह्या वाईप्सने आपल्याला पूर्ण पुसून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होते, एक तर ह्या वाईप्समध्ये ना हे असतं जेल, तर ते आपल्या चेहऱ्याला पण ॲक्सेप्ट होऊन जातं, पूर्ण चेहऱ्याला थंडावा देतो. प्लस हे बघू शकता तुम्ही बारीक बारीक केस कसे त्याच्यामध्ये निघून येत आहे. वाईप्समुळे का एकदमच चेहरा नाही धुवायचे, हे केल्यावर वाईप्सनी पुसायचे, त्यामुळे चेहरासुद्धा शाईन करेल आणि त्या वाईप्समध्ये पूर्ण बारीक बारीक जे केस असतील तुमचे पूर्ण निघून जाणार. आणि चेहरासुद्धा बघू शकता तुमच्यासमोरच किती शाईन करत आहे आणि पूर्ण प्लेन असल्यामुळे ते इतकं छान दिसत.